काँग्रेसचे निष्ठावंत आणि अजातशत्रू व्यक्तिमत्व राधानगरी भुदरगड तालुक्याचे माजी आमदार दिनकरराव जाधव यांचं शनिवारी सायंकाळी निधन झालं. 94व्या वर्षी Kolhapur आत त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आज शासकीय इतमामात त्यांच्या पार्थिवावर तिरवडे या गावात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवर आणि विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. Kolhapur जिल्ह्याचे काँग्रेसचे निष्ठावंत नेते आणि राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार दिनकरराव भाऊसाहेब जाधव यांनी वयाच्या 94व्या वर्षी Kolhapur इथं खाजगी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात व्यतीत केलं. बिद्री साखर कारखान्याच्या उन्नतीसाठी त्यांनी पारदर्शक कारभाराचा पाया रोवला. जाधव सरकार घराण्यात जन्म घेतलेले दिनकरराव जाधव हे सरकारदादा म्हणून परिचित होते. त्यांनी निस्वार्थी समाजसेवक म्हणून काम करताना कडगावचे सरपंच, भुदरगड पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद सदस्य, विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, बिद्री साखर कारखान्याचे चेअरमन, तालुका संघ संचालक, केडीसीसी बँक संचालक अशा विविध पदांवर काम केलं. आज त्यांच्यावर तिरवडे गावात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. काँग्रेसचे एक निष्ठावंत म्हणून त्यांना जिल्ह्याच्या राजकारणात मोठं स्थान होतं. त्यांच्या निधनानं भुदरगडसह Kolhapur जिल्हा एका महान नेत्याला मुकला आहे. यावेळी माजी आमदार के. पी. पाटील, संजयबाबा घाटगे, प्राध्यापक अर्जुन आबिटकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.